नमस्कार, मी दक्ष कराडकर. आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस. आज कराड नगर परिषद अ, सभागृहामध्ये सर्व पैसे पक्षीय बैठक अ, बोलवण्यात आलेली होती. तर नगरपालिकेनं आवाहन केलं होतं, त्यानुसार सर्व पक्षीय पदाधिकारी, पक्ष संघटना, आघाड्यांचे काही प्रमुख मंडळी, माजी नगरसेवक असे सर्वच लोक, सर्वसामान्य नागरिक यांची बैठक बोलवली. गेले पाच पाच दिवस झाले कराड शहर पाण्याच्या समस्येने ग्रासले आहे. तर ही समस्या अशी झाली की पाईपलाईन तुटून गेल्यामुळे पाण्याचा पंपिंग स्टेशनला जाणारा पुरवठा खंडित झाला आणि परिणामतः शहरावर पाण्याचं भीषण संकट आलं. आज आपण बघू शकतो, कराड शहरामध्ये प्रत्येक गल्लीबोळात, प्रत्येक घराघरातील आपले माता माऊली रस्त्यावर भांडी घेऊन पाणी भरताना दिसत आहेत. तर या समस्येवर काहीतरी ठोस, याला दोषी कोण, या गोष्टीचा विचारविनिमय करण्यासाठी काही प्रशासकीय अधिकारी, प्रांतसाहेब, तसेच डी पी जैन जी ठेकेदार कंपनी, आता हायवेचं काम चाललं आहे, या कंपनीचे अधिकारी सगळे बोलवून इथं कराड नगर परिषद सभागृहात एक मिटिंग झाली. तर या मिटिंगमध्ये उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना तसेच डी पी जैनच्या अधिकाऱ्यांना आपल्या पहिली जी पाय पाईपलाईन होती ती पूर्ववत करण्यासाठी अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. तर तो आ- उद्या अकरा वाजेपर्यंत जर त्यांनी काही त्यात हालचाल नाही केली आणि कराड शहरवासियांना जर उद्या अकरा वाजेपर्यंत कोणतीही हालचाल दिसली नाही, तर कराड शहरवासियांतर्फे सर्वपक्षीय आंदोलन म्हणून हायवेचं काम बंद पाडण्यात येणार आहे. तरी आम्ही आपणास नम्र आव्हान करतो की आपल्या माता माऊलींसाठी, आता आपल्या माऊ माता माऊलींसाठी आपण रस्त्यावर या आणि उद्या अकरा वाजता ठीक गांधी पुतळा कोल्हापूर येथे जमावे. धन्यवाद.